पती-पत्नीमधील खरे प्रेम. एका गावात एक मध्यमवर्गीय पती-पत्नी राहत असतात. नुकतेच लग्न झालेले, मात्र एन्जॉय करण्याच्या त्या दिवसात आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने हौसमौज, सिनेमा इत्यादी त्यांच्यासाठी अशक्यच होते. तरी एकमेकावर नितांत प्रेम असल्याने संसार सुरळीत सुरू होता. पत्नी दिसायला सुस्वरूप, केस तर इतके सुंदर आणि लांब की साक्षात सुकेशनी. एके दिवशी कामावर निघण्याची तयारी करताना अचानक पतीच्या घड्याळाचा पट्टा तुटला आणि घड्याळ जमिनीवर पडून बंद पडले. इतक्यात पत्नी त्याला टाटा करायच्या निमित्ताने आलेली असते. ती म्हणते, अहो माझा कंगवा सकाळीच तुटलाय, तुम्ही येताना नवीन कंगवा घेऊन येता का? यावर पती खिन्न आवाजात म्हणतो, आधीच महिना अखेर आहे, त्यात आज माझ्याही घड्याळाने मान टाकली, तरी पाहतो प्रयत्न करून तुझ्या कंगव्यासाठी. लांब केस असल्याने साधा कंगवा तिला उपयोगी नसायचा. थोडा भारीचा घेतला तरच केस विंचरणे सोपे जायचे. पण महिना अखेर सगळ्या विचारावर पाणी पडले. ती नकळत थोडीशी दुःखी झाली. तोही बिचारा खालमानेने कामावर गेला. दिवसभर तो बेचैन होता. प्रिय पत्नीचा कंगवा आणि आपले घड्याळ, द्विधा मनस्थिती झालेली होती. शेवटी घरी निघताना तो घड्याळाच्या दुकानात जातो आणि ते घड्याळ आहे त्या परिस्थितीत विकून टाकतो. आलेल्या पैशातून एक सुंदर कंगवा आणि तिच्या आवडीचे सुवासिक तेल घेऊन तो घरी निघतो. घरी येतो, पत्नी दार उघडते आणि त्याला चक्क धक्काच बसतो, कारण तिने आपले केस, इतके सुंदर केस चक्क कापून लहान केलेले दिसतात. त्याच्या प्रश्नार्थक नजरेकडे पाहून ती त्याला सांगू लागते, अहो नेहमी या केसांचा हा खर्च आपल्याला परवडणार आहे का? शिवाय हल्ली पार्लरमध्ये लांब केस विकत घेतात हे कळले म्हणून आज दुपारी जाऊन हे केस कमी केले. आता खर्चही वाचला आणि काही रुपयेही मिळाले. त्यातून तुम्हाला एक साधेच पण नवीन घड्याळ आणले आहे, हे घ्या. तिच्या हातून नवीन घड्याळ घेताना तो गहिवरला. काही न बोलता त्यानेही पिशवीतून तिच्यासाठी आणलेला कंगवा आणि तेल तिला दिले. आता मात्र तिला हुंदका आवरेना. ती मुसमुसत म्हणाली, केस कायमचे गेलेले नाहीत, पुन्हा वाढतील की. तुमचा कंगवा वाया जाणार नाही. आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत घट्ट समावले. मन हलके झाले होते आणि दोघांचे डोळे मात्र नकळत पाझरत होते. पती-पत्नीच्या प्रेमामध्ये आर्थिक परिस्थिती हे कारण कधीच कधीच दुःखाचे ठरत नाही, ठरू देखील नये. त्याने तिची भावना जपावी, तिने त्याचे मन ओळखावे. सुंदर जगण्याला अजून काय हवे? शेवटी काय आपण दोघंच असू. जरी भांडलो, रागराग केला, एकमेकावर तुटून पडलो, एकमेकावर दादागिरी करण्यासाठी शेवटी तर आपण दोघंच असू. स्मरणशक्ती कमी होईल तेव्हा एकमेकांना एकमेकांमध्ये शोधण्यासाठी शेवटी शेवटी तर आपण दोघंच असू. गुडघेदुखी जेव्हा वाढेल, कुठे बाहेर फिरणंही थांबेल तेव्हा एकमेकांच्या पायाची नखं कापण्यासाठी शेवटी तर आपण दोघंच असू. जे बोलायचं ते बोल, जे करायचं ते कर, एकमेकांचे चष्मे शोधण्यासाठी शेवटी तर दोघंच असू. मी रुसलो तर तू मला मानव, तू रुसलीस तर मी तुला मानवीन. एकमेकांचे लाड करण्यासाठी शेवटी तर आपण दोघंच असू.
माझे रिपोर्ट्स अगदी नॉर्मल आहेत. I am all right. असे बोलून एकमेकाला छेडण्यासाठी आपण शेवटी तर आपण दोघंच असू. जेव्हा आपली साथ सुटेल, अंतिम निरोपाची वेळ येईल, तेव्हा एकमेकाला माफ करण्यासाठी शेवटी तर दोघंच असू. आपण शेवटी तर दोघंच असू. लेख कुणी लिहिलेला आहे हे माहीत नाही, पण लेखकाला त्रिवार वंदन. लेख आवडला असेल, कथा आवडली असेल तर एकमेकावर नितांत प्रेम करणाऱ्या पतीपत्नींनी लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन एखाद्या विषयासोबत.